नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आता मुंबई आझाद मैदान येथे ते नांदेडहून काही नागरिक आलेले आहेत. नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत आणि काय नाही त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून. सर, काय परिस्थिती आहे तुमची आणि आंदोलनाला बसण्याची वेळ का आली आणि काय मागण्या आहेत?
सर, नांदेड वाघाळा महानगरपालिकेने तथागत भगवान गौतम बुद्ध च्या मूर्तीच्या अनुषंगाने एक ठराव पारित केला होता सोळा पाच दोन हजार अठरा रोजी.
जोरात.
त्या निमित्तानं या ठिकाणी नांदेड वाघाळा महानगरपालिकेने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची बत्तीस मीटर उंच व एकशे पाच फूट बत्तीस मीटर व एकशे पाच फूट उंचीची भगवान तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचा ठराव सर्वसाधारण सभेत झाला होता. परंतु सर्वसाधारण सभेत झाल्यानंतर काही नगरसेवकांनी त्याची त्याला बगल दिल्यामुळे तो ठराव तसाच स्थगित झाला होता. पण आम्ही सामाजिक कार्यकर्ते स सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून आम्ही आवाज उचलला. सामाजिक रस्त्यावरती उतरून धरणे, आंदोलने, उपोषणे अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे आम्ही मार्ग अवलंबल्यानंतर त्या ठिकाणचे तत्कालीन आयुक्त लहाने साहेब यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या जागेच्या सम जागेस जागा दोन एकर जागा त्यांनी सर्वे नंबर एकतीसमध्ये दिलेली आहे. आणि तत्कालीन आयुक्त गेल्यानंतर दुसरे आयुक्त झाले डोईफोडे साहेब यांनीसुद्धा तत् भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक संकल्पामध्ये पंधरा कोटीची आर्थिक तरतूद केलेली आहे. आणि त्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेब यांची संयुक्तरित्या एक बैठक होऊन जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीच्या निधीच्या संदर्भानं इस्टिमेट वगैरे पाठवा असा आदेश देऊनसुद्धा आज दहा महिने झालेत. सर्व महापालिका प्रशासनानं, जिल्हा जिल्हा प्रशासनानं संयुक्तरित्या एक ठराव करून या मंत्रालयामध्ये पर्यटन विभागाचे सचिव यांच्या माध्यमातून यांना चौऱ्याहत्तर कोटीच्या निधीची मागणी केली आहे. परंतु गेल्या दहा महिन्यापासून प्रशासनानं या मंत्रालयानं कुठली प्रयोजन त्या संदर्भात न केल्यामुळं आम्ही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी एकोणतीस सात दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी धरणे आंदोलन धरलेलो आहोत. आणि यानंतर आम्ही मंत्रालयात दोन वेळा सचिवांना भेटण्यासाठी प्रयत्न केला, मुख्यमंत्र्याला भेटण्याचा प्रयत्न केला, पण मुख्यमंत्री का उपलब्ध होत नाही सर्वसामान्य जनतेसाठी आणि सचिवसुद्धा उपलब्ध होत नाही. दुसऱ्या कोण्या उपसचिवाच्या माध्यमातून बोलून आम्हाला इथून हकलाव कसं या उद्देशानं प प्रशासन या ठिकाणी दखल घेत आहे. आणि प्रशासनानं आम्ही सांगितलं बा या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली, तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही प्रति संचालक संचालक पर्यटन संचालक विभागाला आम्ही या संदर्भानं आम्ही मागणी केलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे की बा तुम्ही या संदर्भानं आम्ही या ठिकाणी गेल्या बारा दिवसापासून या ठिकाणी बसलो आहोत, त्या बसण्याच्या उद्देशानं तुम्ही जे रीतसर शासनाच्या नियमानुसार जे कारवाई केलात ती आम्हाला लेखी स्वरूपात द्या असं म्हणल्यानंतर उपसचिव पवार साहेब हे आम्हाला टाळाटाळ गेल्या आठ दिवसापासून करत आहेत. तरी आम्ही या ठिकाणी ठामपणे तोपर्यंत लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहोत.
ओके, बोलणार नाही
काय
हा ठराव कधी मंजूर झाला होता आणि कोणी ठराव मंजूर केला होता?
दोन हजार अठरामध्ये ठराव मंजूर झाला होता. मग काही नगरसेवक त्याच्यामध्ये होते बरेचसे. मग आता नगरपालिकेने काही केलं नसल्यामुळं आम्ही दोन वर्ष तिथं नांदेडमध्ये उपोषणं करून जागा हस्तगत केली, त्याला परमिशन करून दिले एम एस सी बीचं, टेलिफोन ऑफिसचं, इरिगेशनचं, आणि त्याला सर्व परमिशन देऊन कालच्या आयुक्त साहेबांना पंधरा कोटी मंजूर केले. त्यानं मंजूर केल्यानंतर इकडे ठराव वाट लावला. मग इथलं शासन जे आहे गिरीश महाजन, कोणी सगळे दुर्लक्ष करत आहेत आणि जो पण आम्हाला लेखी स्वरूपामध्ये काय उठापटक केली लिहून देणार नाही तो पण आम्ही उठणार नाही.
आणि आज जसं की साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला पण भेट देत नाहीत, पण सरकार बोलते सर्वसामान्याचं सरकार तर आहे का नक्की?
सर्वसामान्य सरकार तर नाही. आज आम्ही परिस्थिती बघतो, दोन वेळेस मंत्रालयामध्ये गेलतो तर तिथं सगळं चोरा सरकार दिसतंय मला. चोराचं जे आले ते वेगळंच माणसं आहेत त्याच्या कामावर आहेत. आता इथं बरेचसे उपोषण आता दोन दोन वर्षापासून, याचे सुद्धा प्रश्न स- ज्या त्याचे प्रश्न वेगळे आहेत. मग आता आमचा प्रश्न धार्मिक आहे. आमचा प्रश्न धार्मिक असल्यामुळे आम्हाला लवकर बोलून देणार निर्णय द्यावा ना. त्याचे व्यक्ती काही असतील भांडणं, आम्हाला त्याचा काही संबंध नाही. मग ते व्यक्ती ते त्या विषय वेगळे आहेत. सरकार याच्यावर दूर दुर्लक्ष करते, सरकारचं चुकीचं आहे. त्याच्यानंतर आता हे पंधरा तारखेला आम्ही मोठं आंदोलन आझाद मैदानापाशी छेडणार आहोत.
लोकशाहीत कोणी कुणाचं रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. लोकशाहीत कुणी कुणाचं रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. आजच्या कायद्याला कोणी आव्हान करू शकत नाही. अरे स्वतःची पत्नी आज स्वतःला भीत नाही. या देशात एकच रिमोट कंट्रोल मान आहे, ते म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्धांना वरदान आहे. या देशात एकच रिमोट कंट्रोल मान आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, संविधान आहे, संविधान आहे. जो हम चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है, हम चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है, हम रुकते हैं तो तूफान भी रुक जाती है. हमसे दुश्मनी मत करना हरगिज़, हम जब बदल जाते हैं तो हिंदुस्तान का इतिहास ही बदल जाता है. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तर बघू शकता हे तर धार्मिक मुद्द्यासाठी आणि सामाजिक कार्यासाठी हे उपोषणाला बसले. तर यांचं म्हणणं आहे आम्ही दोन वेळा मुख्यमंत्री महोदयांना म मंत्रालयावरती भेटण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला भेट दिली नाही आणि मिळाली नाही. तर यांचं हेच मागणी, आमच्या जे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही इथे पंधरा तारखेपर्यंत वाट बघू, त्याच्यानंतर इथे मोठ्या संख्येने इथं आंदोलन करू. याला जबाबदार शासन प्रशासन राहील. धन्यवाद.